तिवसा येथे मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा 53वा पुण्यतिथी महोत्सव 19 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर या दरम्यान साजरा होत आहे. 25 ऑक्टोबरला मौन श्रद्धांजलीचा कार्यक्रम होणार आहे. जरी मंदिरे तथा सर्व धार्मिक स्थळे उघडण्यात येत आहे तरी शासनाचे कोरोना संदर्भातील निर्बंध कायम असल्यामुळे शासनाच्या नियमानुसार जास्त लोकांनी एकत्र गर्दी करू नये, मास्क, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंगचे तंतोतंत पालन करून हा महोत्सव साजरा करण्यात येईल. कुठल्याही प्रकारची गर्दी न करता भाविक भक्तांना 19 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर पर्यंत महासमाधीचे दर्शन दुरून घेता येईल. 53व्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्त संपूर्ण राज्यभर गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने जिल्हा तथा तालुका शाखा स्थानावर कमीत कमी 53 बॉटल रक्तदान करून वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांना श्रद्धांजली अर्पण करावी व महोत्सवातील सर्व कार्यक्रमाचा लाभ घेण्याकरिता यूट्यूबवरील श्री गुरुदेव टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करून होणाऱ्या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे जाहीर आवाहन संस्थेचे सर्वाधिकारी प्रकाश महाराज वाघ यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला संस्थेचे उपसर्वाधिकारी लक्ष्मण गमे, प्रचार प्रमुख दामोदर पाटील, गुलाबराव खवसे, डॉक्टर राजाराम बोथे, अमोल बांबल यांच्यासह संपूर्ण पत्रकार बांधव उपस्थित होते.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा 53वा पुण्यतिथी महोत्सव साजरा होणार आहे. परंतु कोरोनाच्या निर्बंधामुळं आणि ते निर्बंध मान्य करून आमचं नेहमीच शासनाला, देशाला सहकार्य राहिलेलं आहे, म्हणून ते निर्बंध जे आहेत ते सगळे निर्बंधाचं पालन करून कुठल्याही प्रकारची गर्दी होणार नाही. आणि या ठिकाणी लोकांना आम्ही सांगितलं आहे की तुम्ही इथे येऊ नका, आपापल्या गावावरूनच श्रद्धांजली अर्पण करा, आपापल्या गावामध्येच श्री गुरुदेव TV चॅनलवरून श्रद्धांजली अर्पण करा, इथे येऊन काही गर्दी करू नका. इथली जेवणाची व्यवस्था वगैरे सगळं बंद ठेवण्यात आलेली आहे आणि अगदी मागच्या वर्षीसारखाच कोरोना निर्बंधामध्ये यावर्षी हा पुण्यतिथी महोत्सव साजरा होतो.
साधारणतः दरवर्षी
त्या आधी तर 7 ते 8 लाखापर्यंत भाविक या ठिकाणी उपस्थित राहत होते, सर्वांना माहीत आहे. एवढा मोठा हायवे हा बंद होत होता, जवळजवळ 4 ते 5 घंटे तो बंद राहत होता. ही हालत इथली गर्दीची होती. परंतु कोरोना काळामध्ये मागच्या वर्षी आपण 200 लोकांमध्येच तो या ठिकाणी साजरा केला. काही मंडळी सडकेवर वगैरे बसली, परंतु 200 लोकांच्या वर याही वर्षी आम्ही काही त्या श्रद्धांजलीमध्ये घेणार नाही, तितक्याच लोकांमध्ये यावर्षी श्रद्धांजली अर्पण करू. नाही, लोकांना 24 तारखेपर्यंत म्हणजे 24 तारखेपर्यंत जे काही 7 दिवस राहणार आहे, या दर्शन करा, निघून जा. दर्शनही दुरून करा, जवळ जाऊ नका, समाधीजवळ नाही, एकदम अधिष्ठानाजवळ नाही, दुरून दर्शन करा, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा. यासाठी आम्ही काही माणसं ठेवणार आहोत, सॅनिटायझरची व्यवस्था ठेवू आणि 7 दिवसामध्ये बरेचसे जे भाविक आहेत, श्रद्धाळू आहेत, ते येतील, दर्शन करून लगेच निघून जातील. त्यांना काही
शेवटचा प्रश्न, रक्तदान शिबिराचं काय आयोजन केलं आहे, काय सांगणार? पद जमलं.
प्रकार.
ओके.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.